सकल हिंदू बंधू बंधू हे म्हणे स- तुमच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं असं एक बोधवचन आहे की सगळे हिंदू तेवढे एक. पण खरंच तसं करण्यात संघ यशस्वी झालाय का? आणि संघाच्या ज्या प्रणित अशी भारतीय जनता पार्टी आहे ती तरी सकल हिंदू बंधू बंधू म्हणते मतदानाच्या वेळेला, जेव्हा त्यांना त्याच्यामधला जाती पोटजातींचा भेद गैरसोयीचा असतो तेव्हा मग ते म्हणतात की नाही, हिंदू म्हणजे बंधू. पण प्रत्यक्षामध्ये जातीय अहंकाराला वंदू असंच चालतं ना त्यांचं. त्यामुळे सकल हिंदू बंधू बंधू या बोधवचनाला फारसा प्रॅक्टिकल अर्थ दिसत नाही मला. शेवटी जात जातीकरता माती खाणं ही महाराष्ट्राची परंपरा आहे, ती भाजप देखील पाळत आहे.